गुरुदेवा, तुम्ही, मला वाटलंच होतं तुम्ही मला दर्शन देणार.
अडबंगी, मी तुला अत्यंत महत्वाचं काहीतरी सांगायला आलोय, ते तू शांतपणे ऐक.
होय देवा, तुम्ही जे सांगणार आहे ते समजून घ्यायचं आहे मला. तुम्ही जसं सांगाल तसंच वागणार आहे मी. माझ्यासाठी स्वतः समाधीच्या बाहेर आला आहे तुम्ही, भाग्य आहे माझं.
ज्या दिशेला वाळवंट असेल त्या दिशेने तू भ्रमण करायला सुरुवात कर. कुठेही थांबू नकोस. जिथे तुला अत्यंत विस्तारलेलं असं वाळवंट दिसेल तिथे थांब. त्याच वाळवंटात तुला एक मोठे शिवलिंग दिसेल. त्या शिवलिंगाचे पूजन सुरू कर आणि तिथेच तप कर. त्या शिवलिंगाची ख्याती इतक्या दूरवर पसरेल की जगाच्या कानाकोपऱ्यातून लोक तिथे दर्शनासाठी येतील आणि ते वाळवंट तुझ्या नावाने प्रसिद्ध होईल.
गाथा नवनाथांची सोमवार ते शनिवार नव्या वेळेत रात्री 8 वाजता सोनी मराठीवर.